श्री गुरुचरित्र हे श्री गुरु dattatreya, ब्रह्मा, विष्णू, महेश अवतार यांचे जीवन आहे. हे श्रीमद narsinha_saraswati यांचे चरित्र आहे, जे आपल्याला भक्तांना मार्गदर्शन करण्याच्या, त्यांच्या कार्याची आणि भक्तांना मदत करण्यासाठी त्यांनी केलेल्या विविध चमत्कारांची तपशीलवार माहिती देते. हे मूळ मराठीत saraswati_gangadhar यांनी लिहिले होते, ज्यांचे पूर्वज sayamdev ही सुमारे पाचशे वर्षांपूर्वी भक्तीने जगले होते आणि त्यांची सेवा केली होती. हा खंड अत्यंत दिव्य, बहुमुखी, आशीर्वाद देणारा मानला जातो आणि देवांच्या प्रतिमांसह ठेवला जातो. जवळजवळ सर्व ब्राह्मणांच्या घरात त्याची पूजा केली जाते. वेद, रामायण, महाभारत, भागवत आणि संस्कृतमधील इतर पुराणे आणि मराठीत ज्ञानेश्वरी, दासबोध, एकनाथी भागवत इत्यादींप्रमाणे श्रीमद narsinha_saraswati यांची मुख्य शिकवण अशी आहे की ब्राह्मणांचे जीवन जुन्या शास्त्रांमध्ये दिलेल्या नियमांनी पूर्णपणे व्यापलेले आहे. त्यांनी त्यांच्या दैनंदिन जीवनात आनंद आणि शेवटी मोक्ष, आत्म्याची अंतिम प्राप्ती जिथे आत्मा पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्त होतो, ही मिळविण्यासाठी त्यांचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. अशा आणखी दिव्य कथा ऐकायच्या असतील तर आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.